सध्या सगळीकडेच उन्हाळ्याच्या झळा बसतात. अशा तापलेल्या उन्हात बाहेर जाणं अनेकांसाठी कठीण होऊन बसलंय. अशातच पुण्यातील एका रिक्षावाल्यानं एक भन्नाट कल्पना लढवली आहे. त्यानं आपल्या रिक्षामध्ये वेगवेगळी झाडं लावली आहेत आणि ही रिक्षा सध्या पुण्यामध्ये चर्चेचा विषय ठरतीये. पुण्यातील रिक्षा चालक गणेश नाणेकर यांची रिक्षा यांनी त्या रिक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शोभेची झाडं, फुलझाडं तसेच तुळस लावली आहे. उन्हाळ्यात प्रवाशांना सुखद गारवा मिळावा या हेतूनं त्यांनी ही झाडं लावली आहेत. नाणेकर यांच्या रिक्षाचं इंटेरियर पाहिलं तर आतमध्ये देशी आणि विदेशी झाडांच्या कुंड्या बसवण्यात आल्या. वृक्ष लागवडीची आवड असणारे गणेश नाणेकर अगदी पोटच्या मुलाप्रमाणे या झाडांची काळजी घेतात. दिवसातून 3 वेळा त्या झाडांना पाणी घालतात. तसेच आठवड्यातून 2दा खत असा त्यांचा नित्यक्रम आहे. त्यांच्या रिक्षामध्ये 25 कुंड्या असून त्यांना ही कल्पना त्यांच्या पत्नीनं सुचवली असल्याचं गणेश नाणेकर यांनी म्हटलंय. तसेच
माझं नाव गणेश ज्ञानेश्वर नाणेकर, मी राहणार पिंपरी गाव आहे. मला ही कल्पना माझ्या मिसेसनी दिली की आपण गाडीमध्ये काहीतरी वेगळं करायचं म्हणून. म्हणलं वेगळं काय करायचं, तर ती म्हणली आपण गाडीमध्ये झाडं लावू. मग वर्षभर मी काचाच्या बाटलीत एक मनी प्लांट लावला पहिला. तो जसा वाढायला लागला तसा लोकांचा पण प्रतिक्रिया चांगल्या यायला लागला, छान दिसतं म्हणून. मग त्याच्यात ती म्हणली आपण छोट्या छोट्या कुंड्यांचं तयार करू. मग मी एका मित्र आहे आपला फॅब्रिकेशनवाला, त्याच्याकडून फॅब्रिकेशनमध्ये एक मापात बनवून घेतलं एक साचा आणि ते लावलं आम्ही. ते लावलं तसं लोकांचा प्रतिक्रिया भरपूर चांगल्या यायला लागल्या. लोकांना आम्हाला तुमच्या गाडीत बसलं की खूप छान वाटतं म्हणून. आणि आपण गाडीमध्ये तुळस लावली, लोकं म्हणतात आम्हाला ओरिजिनल ऑक्सिजन भेटतो आणि तुळशीमुळे जास्त ऑक्सिजन भेटतो. त्यांना रोजचं 3 टाईम पाणी आहे आणि दिवसभरात सारखी फवारणी चालू आहे पाण्याने त्याच्यावर. आता उन्हामुळे जरा जास्त त्रास होतो, त्यामुळे फवारणी असल्यामुळे ते लोकांना पूर्ण गाडीत म्हणजे थंडावा वाटतो सारखा. झाडं म्हणजे फुलाची झाडं आहे, तुळस आहे, मनी प्लॅन आहे, गोकर्ण आहे, परत हे मोगऱ्याचा एक प्रकार आहे कुंता म्हणून हे, आणि बाकी सगळी अशी शोची झाडं आहे.
2-3 वर्षांपूर्वी रिक्षामध्ये बाटलीमध्ये मनी प्लांट त्यांनी लावला होता. तो पाहून नागरिक उत्स्फूर्त प्रतिक्रिया देत होते. त्यामुळे त्यांनी रिक्षात ही झाडं लावली. वृक्ष अभ्यासकांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी झाडं लावली असल्याचं गणेश नाणेकर यांनी म्हटलंय. पुणे शहरात ही झाडवाली रिक्षा सध्या कुतूहलाचा विषय ठरतीये. अनेक पुणेकर या झाडवाली रिक्षामध्ये प्रवास करण्यासाठी उत्सुक आहेत. तसेच समाज माध्यमांवर देखील ही रिक्षा चर्चेचा विषय ठरतीये. Shivani Dhumal, news 18 local, Pune.